नमस्कार मित्रांनो, divyang Tv Marathiवर आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यांग व्यक्तीच्या हक्काचे चॅनल divyang Tv Marathi subscribe करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तीपर्यंत शेअर करा. आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका जो दिव्यांग कक्ष आहे, त्या दिव्यांग कक्षाकडून ज्या दिव्यांगाच्या योजना आहेत त्याविषयी जाहीर प्रकटन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका दिव्यांग कक्ष जाहीर प्रकटन. या जाहीर प्रकटनाद्वारे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीतील सर्व दिव्यांग व्यक्तींना सूचित करण्यात येते की शासन निर्णय दिनांक 28/10/2015मधील मार्गदर्शक सूचनानुसार दिव्यांगासाठी विविध कल्याणकारी योजना राबविणे या अंतर्गत 2024-25 या वर्षाकरिता खालील प्रयोजन अंतर्गत 30 नोव्हेंबर 2024पर्यंत नवीन नोंदणी व नूतनीकरण अर्ज मागविण्याकरिता जाहीर प्रकटन देण्यात येते. माननीय प्रशासक तथा आयुक्त महोदय यांच्या मान्यतेनुसार खालीलप्रमाणे 40% ते 79% व 80% ते 100% अपंगत्व असलेल्या दिव्यांगांनी नवीन नोंदणी अर्ज, नूतनीकरण अर्ज संबंधित झोन कार्यालयात दाखल करावेत. अनुक्रमांक योजनेचे प्रयोजनाचे नाव. 1. दिव्यांगाच्या शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, खेळाडूकरिता शिष्यवृत्ती देणे. 2. उत्पन्नाच्या अटीवर घरकुलासाठी अर्थसहाय्य देणे. 3. दिव्यांगाच्या मागणीनुसार उदरनिर्वाह भत्ता थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करणे. 4. दिव्यांगांना वैद्यकीय खर्चाकरिता निधी उपलब्ध करून देणे. 5. नागरी वाहतूक व्यवस्थेमध्ये दिव्यांगाकरिता प्रवासात सवलत देणे व त्याकरिता होणाऱ्या तोट्याची भरपाई करणे. 6. महत्त्वाच्या स्थानिक बसस्टॉप, डेपोमध्ये व्हीलचेअर उपलब्ध करणे. 7. सार्वजनिक वाचनालयामध्ये अंध व्यक्तीकरिता ऑडिओ लायब्ररी निर्माण करणे. 8. मनपाच्या शाळांमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता सोयीसुविधा उपलब्ध करून देणे.
9. दिव्यांगाच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करणे, चित्रकला, हस्तकला स्पर्धा आयोजित करणे. 10. दिव्यांगाच्या लग्नासाठी अर्थसहाय्य करणे. 11. दिव्यांगाच्या कल्याणार्थ राबविण्यात येणाऱ्या योजनांचा प्रचार प्रसार करणे. 12. दिव्यांगासाठी क्रीडा स्पर्धा आयोजन करणे. 13. दिव्यांगांना प्रशिक्षण, व्यवसाय, स्वयंरोजगार योजना अंमलात आणणे. 14. दिव्यांगाकरिता उद्यान विकसित करणे. या व्यतिरिक्त तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार आवश्यक असलेल्या महत्त्वाकांक्षी योजना अंमलात आणणे. 16. निरामय विमा योजना. 17. संगोपन भत्ता वितरित करणे. सन 2023-24 वर्षामध्ये लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांनी राहत असलेल्या परिसरामधील मनपाच्या झोन कार्यालयामध्ये नूतनीकरणाचा अर्ज दाखल करावा. नवीन लाभार्थ्यांनी नोंदणी व मागणी अर्ज व राहत असलेल्या परिसरातील मनपाच्या झोन कार्यालयामध्ये दाखल करावा. नोंदणी अर्ज व मागणी अर्जासोबत खालील दस्तावेज जोडणे आवश्यक आहे. 1. झोन कार्यालयात नोंदणी केल्याबाबतचा पुरावा फक्त मागणी अर्जाकरिता. 2. UDID प्रमाणपत्र ओळखपत्र. 3. पासपोर्ट साईज 2 फोटो. 4. आधार कार्ड सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत. 5. बँक पासबुकच्या पहिल्या पानाची ठळक सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत व बँक खाते चालू स्थितीत असल्याबाबत व्यवहाराच्या पासबुकमधील नोंदी अद्ययावत असलेली आतील पानाची सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत. लाभार्थ्याचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. 6. नूतनीकरणाच्या लाभार्थ्यांनी अद्ययावत बँक पासबुकच्या पहिल्या पानाची ठळक सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत व बँकेचे खाते चालू स्थितीत असल्याबाबत व्यवहाराच्या पासबुकमधील नोंदी अद्ययावत असलेली आतील पानाची सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत. लाभार्थ्याचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. UDID कार्डची छायांकित प्रत नूतनीकरण अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. वय 18 वर्षे पूर्ण झालेल्या दिव्यांगाकरिता निवडणूक ओळखपत्र सेल्फ अटेस्टेड स्वतःची स्वाक्षरी केलेली झेरॉक्स प्रत. मागणी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 30/11/2024 राहील. त्यानंतर मागणी अर्ज स्वीकारला जाणार नाही.
विशिष्ट प्रयोजनासाठी अंमलबजावणी करण्याकरिता संबंधित विभागाने मागविण्यात आलेल्या कागदपत्राच्या पूर्तता करणे अनिवार्य राहील. आर्थिक वर्षात एकाच प्रयोजनाकरता आर्थिक लाभ देय राहील. 0 ते 13 वर्षाखालील व 14 ते 18 वर्षाखालील असलेले दिव्यांग लाभार्थी शाळेत प्रवेश असेल तर बोनाफाईड प्रमाणपत्र हे नूतनीकरण व मागणी अर्जासोबत जोडावे. 0 ते 13 वर्षाखालील व 14 ते 18 वर्षाखालील असलेले जे दिव्यांग लाभार्थी शाळेत प्रवेशित नसलेले लाभार्थी यांनी संगोपन भत्ता या प्रयोजनाअंतर्गत नूतनीकरण व मागणी अर्ज भरावे. सन 2024-25 या वर्षापासून लाभ देण्यात येईल. तरी दिव्यांग लाभार्थी यांनी ते राहत असलेल्या परिसरातील मनपा झोन कार्यालयामध्ये आपले नोंदणी अर्ज, मागणी अर्ज, नूतनीकरण अर्ज व सर्व कागदपत्रासहित दिनांक 31/11/2024 पूर्वी दाखल करावेत. नोंदणी अर्ज, नूतनीकरण अर्ज, मागणी अर्जाची प्रत झोन कार्यालयात विनामूल्य उपलब्ध आहे. माननीय अतिरिक्त आयुक्त 1 महोदय यांच्या मान्यतेनुसार स्वाक्षरित अंकुश पांढरे, उप आयुक्त 6 तथा दिव्यांग विभाग प्रमुख, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. Divyang TV मराठीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर महापालिकेअंतर्गत येणाऱ्या दिव्यांग बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की आपल्याला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनाचे कागदपत्र, मागणी अर्ज, नूतनीकरण अर्ज व नोंदणी अर्ज दिनांक 31/11/2024च्या पूर्वी आपल्या झोन कार्यालयात दाखल करावेत. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tune on Divyang TV Marathi.